नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्य सरकारने महिलांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महिलांसाठी पिंक रिक्षा ही योजना चालू केली आहे. तर मित्रांनो, ही नेमकी पिंक ई रिक्षा कोणत्या जिल्ह्यातील महिलांना मिळणार आहे आणि या योजनेमध्ये कोणत्या महिला येथे लाभ घेऊ शकता, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच लाईक आणि नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला दररोज या चॅनलवर मिळत राहतील. चला मित्रांनो, आता बघूया नेमक्या कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या शहरातील महिलांना येथे पिंक रिक्षा मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत हा येथे GR आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुम्ही दिनांक 8 जुलै 2024 या दिवशी हा GR येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या प्रस्तावनामध्ये तुम्ही वाचू शकता, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सन 2024-25 या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यामध्ये तुम्ही बघू शकता खाली. तर मित्रांनो, यामध्ये बघू शकता शासन निर्णय, राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करण्याबाबत येथे ई रिक्षा येथे GR दिलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पुन्हा येथे बघू शकता मित्रांनो, येथे शहर आणि येथे लाभार्थी मुंबई उपनगरात 1400 महिला लाभार्थी राहतील. ठाणे येथे 1000 महिला लाभार्थी राहतील. पुणे येथे 1400 महिला लाभार्थी राहतील. नाशिक येथे 700 महिला लाभार्थी राहतील. नागपूर येथे 1400 महिला लाभार्थी राहतील. कल्याण येथे 400 महिला लाभार्थी राहतील. अहमदनगर येथे 400 महिला लाभार्थी राहतील. नवी मुंबई येथे 500 महिला लाभार्थी राहतील. पिंपरी चिंचवड येथे 300 महिला लाभार्थी राहतील. अमरावती येथे 300 महिला लाभार्थी राहतील. चिंचवड येथे 300 महिला लाभार्थी राहतील. पनवेल येथे 300 महिला लाभार्थी राहतील. छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा 400 महिला लाभार्थी राहतील. डोंबिवली या शहरात सुद्धा येथे 400 महिला लाभार्थी राहतील. वसई विरार येथे 400 महिला लाभार्थी राहतील. कोल्हापूर येथे 200 महिला लाभार्थी राहतील. सोलापूर येथे 200 महिला लाभार्थी राहतील. तर मित्रांनो, येथे 17 शहरामधील एकूण 10,000 महिला येथे लाभार्थी राहतील. तर मित्रांनो, येथे ऑनलाईन येथे अर्ज भरपूर महिला करू शकता. त्यानंतर सर्वांची पडताळणी करून यामध्ये एकूण 10,000 महिला येथे लाभार्थी ठरू शकता. तर मित्रांनो, यामध्ये पुढे तुम्ही बघू शकता. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, सदर योजनेत गरजू महिलांसाठी रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व कराच्या GST, registration, road tax ETC समावेश असेल. 2. नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. 3. राज्य शासन 20% आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला, मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड 5 वर्ष 60 महिने एवढी राहील. तर योजनेचे लाभार्थी राज्यातील गरजू मुली व महिला. 6. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. तर लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. 3. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. 4. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 3 लाखापेक्षा जास्त नसावे. 5. लाभार्थ्यांकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. 6. विधवा कायद्याने घटस्फोटित राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती अनुरक्षणगृह बालगृहातील आजी माजी प्रवेशिका यांना प्राधान्य देण्यात येईल. तसे दारिद्र्य रेषेखालील महिलांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही खाली बघू शकता, प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीचा अवलंब करून योजनेच्या लाभार्थ्याची निवड करण्यात येईल. तर मित्रांनो, येथे खाली तुम्ही येथे पुन्हा बघू शकता, योजनेच्या अटी व शर्ती येथे बघू शकता. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. 3. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. 4. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. सदर शासन निर्णय दिनांक 5/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महिलांना, गरजू महिलांना व मुलींना येथे ई रिक्षा सरकार देणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये महिला येथे अर्ज करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.